नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत कलाला मूर्ती बनवण्याच्या ठिकाणी घेऊन जातो. तेव्हा कलाही काम करता करता अद्वैतला म्हणते की अद्वैत, तू निघालास तरी चालेल. तेव्हा अद्वैत बोलतो हो म्हणतो आणि परत म्हणतो नाही नाही, असं कसं, आबांनी तर तुझी काळजी घ्यायला सांगितली आहे ना, तुझा पाय मुरगळलाय, माझ्यावर तुझी जबाबदारी सोपवली आहे. तेव्हा कला म्हणते चांदेकर, मी एक तुला गंमत दाखवते. अद्वैतने बाहेर जे बाथरूमच्या बाहेर तेल सांडलेलं असतं तो व्हिडिओ अगोदरच केलेला असतो कलाने. तो व्हिडिओ बघतो आणि म्हणतो हे काय, हा व्हिडिओ कोणी काढून ठेवला असा, असं कलाला विचारल्यानंतर कला म्हणते एक आयडिया केली की जेव्हा मला बाथरूममध्ये जायचं असतं तेव्हा मी तिथे माझा मोबाईल चालू करून ठेवत असते, नक्की अद्वैत काय करतो हे कळण्यासाठी. कला ही अद्वैतपेक्षा हुशार निघाली मित्रांनो. तर अद्वैत घाबरून म्हणतो हे सगळं तू कसं काय केलंस? मग अद्वैत म्हणतो आत्तापर्यंत जे पाय मुरगळण्याचं नाटक करत होतीस ते सगळं नाटकच होतं का? मग कला म्हणते हे बघ, आता तू माझ्याबरोबर आणि आत्तापर्यंत जे काही चांगलं वागण्याचा प्रयत्न करत होतास ना ते सगळं नाटकच होतं की काय? तेव्हा अद्वैतची चोरी कलानी पकडलेली असते. तर यापुढे कलाला अद्वैत फसवण्याच्या किंवा खोटं बोलण्याचं नाटक करेल का? धन्यवाद.